पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आपल्या शेतात भात पिकाची राखण करत असताना पाठीमागून अचानकपणे गव्याने हल्ला केल्याने शेतकरी गंभीर जखमी झाला. महिपती गोविंदा ढेरे वय 39, राहणार राधानगरीपैकी आयरेवाडी असे त्याचे नाव आहे. ही घटना काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. राधानगरी तालुक्याच्या डोंगराळ भागामध्ये गव्याचे प्रमाण जास्त असल्याने ते शेतीतील पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. म्हणून ते आणि त्यांचे सहकारी आपल्या शेतातील भात पिकाची रखवाली करण्यासाठी गेले होते. महिपती ढेरे हे आपल्या शेतात भात पिकाची रखवाली करत असताना गव्याने पाठीमागून येऊन अचानकपणे त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी होऊन शेतात पडले. यावेळी त्यांनी मोठमोठ्याने आरडाओरडा केल्याने त्यांच्या शेजारी रखवाली करत असलेल्या दत्तात्रय ढेरे यांनी क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी धाव घेतली असता तो रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आला. त्याच्या पोटाला व पाठीवरती मोठी जखम झाल्याचे त्यांना आढळून आले. लगेच त्यांनी त्याला घरी आणले. त्यानंतर त्याला राधानगरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यांच्या शरीरावर मोठ्या जखमा झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.